सरकारने मराठा समाजाला आरक्षण देण्या अगोदर सगळे स्वरे कोण हे निश्चित करावे उज्ज्वल निकम यांची मराठा आरक्षणावर प्रतिक्रिया मराठा आरक्षण आरक्षण प्रश्नात आपल्या सगळे देण्यात यावे अशी मागणी मनोज जरांगे यांनी लावून धरली असल्याने त्यातून तोडगा काढणे सरकारला अडचणीचे झाले आहे सगळे सोये ही मराठीमध्ये मोठी व्यापक व्याख्या आहे यामुळे याची व्याख्या करताना सरकारला जवळचे नातेवाईक की एका गावचे जवळचे लोक हे निश्चित करून घ्यावे लागेल नातेवाईकांमध्ये ही मुलांकडील नातेवाईक की मुलीकडील नातेवाईक हे ठरवताना हा विषय देखील होऊ शकतो जोपर्यंत सगळे सोय या शब्दाचा स्पष्ट अर्थ निश्चित केला जात नाही तोपर्यंत नुसता सगळे सोये या शब्दामुळे आरक्षणाचा गुंथा अधिक वाढू शकतो ही प्रतिक्रिया ज्येष्ठ कायदेतज्ञ उज्ज्वल निकम यांनी दिली आहे मराठी भाषेतील सखे सोयरे हा शब्द प्रयोग व्यापक अर्थाने वापरला जातो आणि त्याच्यामुळे या शब्दाची व्याख्या करताना सरकारला हे निश्चित करावं लागेल की सखे सोयरे हे नातेवाईक म्हणजे जवळचे नातेवाईक किंवा कसे कारण असं आहे एका गावच्या रहिवासींना देखील आपण बाहेर ठिकाणी ते आमचे सखे सोयरे आहेत याचा अर्थ ते जवळचे नातेवाईक असतात असा होत नाही आणि त्याच्यामुळे ज्या वेळेला आर्थिक दुर्बल हा निकष लावताना सखे सोयरे या शब्दाची जर सांगण घालायची असेल तर सखे सोयरे या शब्दाचा अर्थ मराठीत किती नातेवाईक जवळचे आहेत हे निश्चित करावं लागेल त्याचप्रमाणे समजा सखे सोयरे म्हणजे मुलाकडून का मुलीकडून आणि म्हणून हा देखील प्रश्न एक वादातील विषय होऊ शकतो आणि त्याच्यामुळे या बाबतीत दोन्ही पक्षांना या बाबतीत एकत्र बसून हा सखे सोयरे या शब्दाचा अर्थ निश्चित करावा लागेल नाही तर याच्यामध्ये अननेसेसरी काथ्याकूट होईल सखे सोयरे म्हणायचं कोणाला मग कायद्याच्या चौकटीत सखे सोयरे हा खरं म्हणजे शब्दप्रयोग जो आहे हा मूलतः जवळचे आप्त नातेवाईक असतील तर वापरावा अशा आशयाचा शब्द प्रयोग त्यात घातल्याशिवाय नाही तर रिलेटिव रिलेटिव्ह मग ते मुलाकडचे आहेत का मुलीकडचे आहेत हा देखील निर्णय घ्यावा लागेल त्याच्याशिवाय या शब्दाची व्याख्या चपकलपणे बसू शकत नाही पण झालं जोपर्यंत सखे सोयरे या शब्दाचा स्पष्ट अर्थ निश्चित केला जात नाही तोपर्यंत नुसता सखे सोयरे या शब्द शब्दप्रयोगामुळे आरक्षणाच्या बाबतीतला गुंता अधिक वाढू शकतो लोकनायक न्यूज